चला बापा, लय मोठे कामं पडले आहे, फटाफट कामं धंदे कराव आणि आराम कराव आता थोडासा. एक तर ऊन बाई तपते आता, जीवावर येते उन्हाचे कामं करायला. हा बारा एक अकरा वाजतापासूनच एवढी कडक ऊन तपायला लागते, पल्ला कसं तरी जीव होते उन्हात बापा.
शांताबाई, अ शांताबाई, काय करून राहिली हो शांताबाई?
अं, कौसाबाई होता हो? ये बस.
आराम आहे वाटते शांताबाई आज तुले, झाले वाटते ते कामधंदे लवकरच आज तर.
कुठं वा कौसा, कुठं कामं झाले बापा, हे एवढे मोठे कामं पडले आहे ना. हा एवढे मोठे ते भांडे घासाचे आहे, झाडझूड करायचं आहे, हा मग सारं सुरं करायचं आहे, लय तर कामं पडले आहे. हा उन्हाच्या आहे ना बसली मी, जेव्हा येऊन राहिले होते कामं तर बसली बापा. मी म्हटलं बसा अर्धा एक घंटा आणि मग करावं म्हटलं आरामात कामं. काय दग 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 काही करावं नाही कामापायी एवढी.
नाही तर काय हो शांताबाई, एवढी दगदग करणं पुरते काय आता आपल्याला कामासाठी? हा झाले आता, झाले आपले आता दिवस कामाचे, कामं करायचे, आता आराम करायचे दिवस आहे आता आपले.
हो ना, बरोबर बोलली कौसाबाई, आता तर आपला आराम आराम करायचेच दिवस आहे आता आपले. हा पण तरी बी आपल्याला आराम नाही भेटून राहिला. हा
हम्म आता पहिल्यापासून आपण काम करून आहे तर आपल्याला कसं आहे, बसल्या बसल्या गमतही नाही. हा हातपाय चालूले चालू पाहिजे आपल्याला. हा मग चुपचाप बसलं का आपल्याला तिकडूनही गमत नाही ना, म्हणून काही ना काही काही ना काही कामं धंदे थोडेसे करत राहा, हातपाय हलवत राहा थोडेसे, जे जे कामं दिसले ते ते वाटले जे झाले ते करून घ्यायचे, बाकी करत राहायचा आराम मस्त.
नाही तर काय हो कौसाबाई, जे कामं झाले ते करून घ्यायचे आणि बाकी राहू द्यायचे, काही एवढं लोड नाही घ्यायचं. आणि एकटे ह्या उन्हाच्या आणि एवढे जीवावर येते कामं, कामच करूशा नाही वाटत.
हो ना शांताबाई, किती जीवावर येते आता उन्हाचे कामं. हा भल्लेच जीवावर येते बाबा. आणि काय सणान ऊन तपून राहिली आता. हा एवढी कडक ऊन तपून राहिली बाप्पा बाप्पा. हा हे होळी झाली तेव्हापासून तर अचानक म्हणजे असं गरमी गरमीच होऊन राहिली. हा नाहीतर हे सकाळी थोडी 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 थंडी लागे, आता तर काहीच थंडी नाही लागत. हा पूर्ण कडक उन्हाळा चालू झाला यावर्षी, चांगला गरम उन्हाळा वाटते. हा कडक उन्हाळा आहे यावर्षी.
हाव ना बिचारे, पाहून घे ना, जमतम एप्रिल महिना लागला. हा एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलेच एवढा कडक उन्हाळा आहे तर पुढं तर लयच उन्हाळा तर पण अजून मे जून महिन्यात तर हा चांगलाच उन्हाळा आहे यावर्षी. हा
हं, बरं आहे, राहू दे, चांगला कडकच उन्हाळा पाहिजे तेव्हाच तर मग पावसाळा चांगला येते, चांगला कडक उन्हाळा झाला म्हणजे.
ते तर आहे, पण लोकांचे किती वाक्य होते व. हा उन्हातानात कामं धंद्याला जाणारवाले लोक त्याचे किती वाक्य होते. एवढ्या भर उन्हाळ्यात कामं करावं लागते त्याले. हा वावरात जाणाऱ्या बाया आहे, वावराचे कामं आहे काही. हा मग एवढ्या उन्हाळ्यात बाया कामं करते, किती हे येऊन जात असेल त्याचा जीव. हा कोणी कोणी तर कंटिन्यू बाहेरच काम करत राहते मजूर लोक. हा मिस्त्री काम करणारे म्हणा किंवा कोणतेही म्हणा बाहेरचे, दिवस दिवसभर एवढ्या उन्हामध्ये काम करते, कसं काम करणं होत असेल बापा त्याच्याकडून.
हम्म सवय पडून जाते शांताबाई आता मजूर राहिले बी. हा त्याच्या अंगात असे कडक होऊन जाते ना, पावसाळा राहे, हिवाळा राहे, उन्हाळा राहे, कोणतंही वातावरण झेलून घेते. हा तेवढे कडक बनून जाते ते अंदरून. मग आता काम धंदे करून तेव्हा खाईन पोटाले. हा नाही तर उपाशी राहा लागेल मग त्याले उन्हाले पाहिन तर.
हा ते की बरोबर आहे कौसाबाई तुझ्या. हा आता पोटा पाण्यासाठी आता काम धंदे तर करावंच लागत, जीवाले पाहिन तर मग खाईन काय.
आता आपल्याच गाव आपल्याच गावातले पाय बरं आता. हा आता ह्या पोलाच्या कामाला जाते, लाईनीच्या कामाले. हा सकाळून किती वाजता निघते ते? आठ नऊ नऊ वाजता स- सकाळी निघते, अंग पाय धुवून जेवण खाऊन झ- करून. हा एवढ्या भर उन्हाळ्यात दिवसभर कामं करते. हा कामं झाले का आठ नऊ वाजतेच त्याले घरी आले. हा भर भर दुपार भर उन्हात कामं करते ते लोक, तरी त्याला काहीच नाही होत, मस्त आपल्यापेक्षा तंदुरुस्तच राहते. हा आणि आपण एवढ्या सावली सावलीत राहून आपण तरी बिमार पडतो महिन्यातून एखादा डाव, पण ते लोक कडक राहते मस्त.
तर आता आपण राहतो घरातल्या घरात, आपला कोणता घाम घाम जाते. हा शरीराचा घाम जाणं लय महत्वाचं आहे ना. आपला घामच नाही जात तर मग कसं, हा मग येणार नाही का ताप? आणि व्यायाम फ्यायाम काही होत नाही आपला. दिवसभर रचल्या रचल्या कामं करणं, हा बसणं खाणं झोपणं हे कामं राहते. आणि मजुरायला कसं आहे, दिवसभर एवढ्या उन्हात तपा लागते ना, जेवढं खाते त्याच्यापेक्षा जास्त तर त्याची मेहनतच राहते दिवसभरात कामाची. हा आणि घाम किती जाते, शरीराचा चांगला व्यायाम होऊन जाते त्याचा, म्हणून तर राहते ते एवढे कडक. नाही तर आपल्याकडून कुठं राहणं होते बापा एवढ्या उन्हात. थोडंसं गेलं पाच एक मिनिट तर कसंच तरी वाटते आपल्याला, आणि त्याच्याकडून राहणं होते.
हा ते त्याच्याकडूनच राहिन होते, आपल्याकडून तर राहिनच नाही होत एवढ्या उन्हात. अं, बरं मी काय म्हणतो शांताबाई, अं, गहू गी झाला असेल ना तुया? हा गहू गी काढून झाला असेल तर मी काय म्हणतो, मला दोन क्विंटल गहू पाहिजे होता. हा इकडे असेल तर सांग, घेऊन घेतो म्हटलं. आता तसे आता कोणा ना कोणापासून घ्या लागते इकडून तिकडून, तर इकडून तिकडून घेतल्यापेक्षा बा आता तू ओळखीचीच आहे तर म्हटलं डायरेक्ट त्याचपासून घेऊन घेतो. हा तर लागेल काय मग जोड एक्स्ट्रा असेल तर पाय मग दोन क्विंटल पाहिजे होता मला, दोन अडीच असला तरी चालते.
काय गहू झाला हो कौसाबाई या वर्षी मला? गहूच तर नाही झाला. हा त्या उंब्या इथं बरोबर फुगल्या नाही. हा गव्हाले दोन पाणी कमी पडलं, या यायनं पाणीच नाही ओललं, फक्त काय तीन ना चार पाणी ओललं फक्त, आणि दवा पाणी पाहिजे होतं त्या टायमात पाणीच नाही ओललं. हा तर गहूच नाही बनला. आणि गहू जो काढला तोही पूर्ण माती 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 मातीच आहे. हा काही एवढा ढंगाचा गहू नाही आहे. आणि झालाही नाही, काय इनमिन तो झाला असं चार कट्टे फक्त. हा तर तेवढाच तर आम्हाला कमी पडते. हा तेवढंही कमी पडते बा आम्हाला. आता आम्हाला पाहिजे वर्षभरात अडीच तीन क्विंटल, आणि झाला तर जमतेम दीड दोन क्विंटल झाला तो. बाकीचं ते बरं झालं का बा मागच्या वर्षीचा आहे म्हणून, नाही तर ह्या वर्षी आम्हालाच विकत घ्या लागला असता.
नाही मला वाटलं बा आता कसं आहे, आता दरवर्षी शिल्लक राहिलेला इकतं का नाही तू, जेवढा घरी लागला तेवढा ठेवून बाकीचा राहिला ते इकून टाकत असतं. हा तर मागच्या वर्षी म्या दरवर्षी मला इकतच घ्या लागते म्हणा. हा तर मला वाटलं बा त्याजवळ असेल तर त्याचपासून घेऊन घेतला असता दोन क्विंटल गहू, होऊन जाते तेवढ्या ह्याच्यात.
अं, नाही नाही बिचारे कौसा, ह्या वर्षी गहूच नाही आहे. हा नाही तर गहू राहिला असता तर तुला देऊन दिला असता म्या. पाय ना इकडे तिकडे असेल तर. मी काय म्हणतो त्या रामराव भाऊजवळ पाहिजे ना, त्याला चांगला झाला दहा पंधरा क्विंटल झाला म्हणते गहू. हा अं, घरच्यासाठी ठेवून जास्तीत जास्त चार पाच क्विंटल. यावर्षी आता पोरीचं लग्न आहे, त्याच्यानं पाच क्विंटल गहू घरी ठेवून आणि बाकीचा काय करते एकवाक करून मोकळा होऊन जाते तो. तर जाय गहू त्याचा मस्त आहे, मस्त टपोर गहू आहे आणि चांगला आहे. तर पाहून घे, विचारपूस करून घे, त्याले देतो म्हणत असेल तर घेऊन घे दोन क्विंटल त्याच्यापासून.
कुठं हो, त्या रामराव भाऊ जवळून काही घेणं नाही पुरत, भल्ला घनघन करते तो माणूस पैशासाठी. हा आणि आता सध्या कसं आहे, सध्या आता जवळ पैसे आहे नाही म्हणून म्हटलं का बा दोन क्विंटल घेतले असते तुझ्याजवळून चार पाच हजाराचे आणि पैसे दिले असते बा तुले थोडे थोडे. एका आता सध्या पैसे आहे नाही तर थोडे थोडे दिले असते म्हटलं. आणि तो त्याचं नगदी काम आहे ना, तो म्हणा ना आत्ता अब्बीच होणार असं काम आहे ना त्याचं. हा त्याच्याजवळून काही घेणं नाही पुरत, भल्ला गणगण आहे तो.
बापा गावगाड्यात काय एवढे भरोसा नाही का त्याले? हा क- दोन क्विंटल गहू उधार नाही देतो का? कुठं पळून चाललो का आपण? हा त्याचे तीन चार हजारासाठी? हा तर तीन चार हजार पचून ठेवू आपण त्याचे.
काय सांगावं बा शांताबाई, तो माणूसच तसा आहे, अ, अलगच माणूस आहे. पैशासाठी तर असा होते का मेल्याचा जिता होते तो माणूस.
तर थांब मग एक काम कर, संध्याकाळी यायला विचारतो मी. आता हे थोडेसे बाहेर गावी गेले कामानिमित्त, तर संध्याकाळी यायला विचारतो कोणाच्या ओळखीत असेल म्हणून तुमच्या, तर दोन क्विंटल गहू पाहिजे होता म्हटलं कौसाबाईले, पैसे गिसे काय आहे महिना दोन महिन्यानं देऊन देईन. हा तर असा विषय काढतो मी त्याच्याजवळ आणि सांगितलं त्यानं तर जर भेटला कोणाजवळ तर मग मी सांगतोच तुले, घेऊन घेजो. काय पैसे आज नाही उद्या द्यायलाच आहे, थोडंसं मागं पुढं झालं तरी चालते, काही फरक नाही पडत. हा तर मी विचारतो यायला संध्याकाळी आणि सांगतो मग तुला लागन तर.
अं, ठीक आहे ना शांताबाई, तसं कर मग, विचारून घेतो भाऊले काय म्हणते तर. हा आणि असन कोणाजवळ दोन क्विंटल तर घेऊन म्हणजे घेऊनच ठेवून द्यायला लावतो, सौदा करून घेतो म्हणा मोजमाप करून. हा सध्याचे हजार एक रुपये देऊन देतो, हजार एक रुपये आहे आता माझ्याजवळ. हा आता अजून ते टीव्हीची किस्त आहे, त्या पोट्ट्यानं टीव्ही उचलली तर पंधराशे रुपये टीव्हीची किस्त आहे, नाही तर अडीच हजार देऊन दिले असते, तर सध्याचे हजार रुपये देऊन देऊ आणि जेवढे राहिले तेवढे आपण जसे जमले तसे देऊन देत जाऊ मग त्याला.
हं, पैशाचा काही विषय नाही हो कौसा, पैसे कुठे जाते. हा आणि याचे संबंध चांगले आहे जरासे मित्रामध्ये, तर भेटते यायले. हा यायच्या नावावर आपण घेऊन घेऊ मस्त दोन क्विंटल गहू. हा देत राहू पैसे आरामात, काही विषय नाही आहे त्याचा.
अं, ठीक आहे ना मग शांताबाई, मग सांगतो मग याचं काय बोलणं झालं काय नाही, गहू भेटला नाही भेटला तर सांगतो मग मला.
हो हो सांगतो ना तुले, काही लागला जोड द्यायच्या इकडून तर सांगतोच तुले मग.
आणि हे गहू कायसाठी टाकले हो शांताबाई? हा हे भिजून भिजून वाळू टाकले, पापड बनवून राहिले काय तू याचे?
हा हो कौसाबाई, म्हटलं मागच्या वर्षी काहीच बनवायला नाही भेटलं, ना कुरवड्या ना पापड ना शेवड्या. हा वर्षभर विकत घेऊ घेऊ खा लागला बापा. हा म्हणून म्हटलं ह्या वर्षी आता सगळंच पहिलेच बनवून ठेवायचं, वर्षभराचा कोटा. हा मस्त पहिलेच बनवून ठेवून द्यायचं. हा कमी पैशात जास्त माल बनवून जाते.
तर एवढ्या मोठ्या गव्हाचे बनवून राहिली हो शांताबाई? हा याचे पापड तर भल्लेच होईल. हा म्हणजे तुला घरी खाऊन त्या एकाच्याही कामी होते. हा ठेला गेला टाकून राहिली का पापडाचा?
नाही हो, कुठं ठेला टाकायला होता बा पापडाचा, अव तेवढे लागतेच आता. हा आता आता त्याच्यातले हो मी आता किती जणांच्या घरी जाईन. हा काही घरच्यासाठी ठेवन, हा पोराला पाठवून तिकडे, पोरीला पाठवून देईन. हा बाकी राहिले तर यायची बहीण आहे, हा तिच्या कोणी काय बनवणं होत नाही, तर मी म्हटलं चला बा तिला देऊन देईन दोन तीन किलवाचे. हा असे पूर्ण जर इथंच तर पसते होते, त्याच्यातलेच तर शिल्लक नाही राहत.
हो काय, मला वाटलं बा तू एवढ्या मोठ्या गव्हाचे पापड फक्त एकटीसाठीच बनवून राहिली. आणि बनवून बनवून तू एकटीच बनवशील काय मग एवढे मोठे पापड?
नाही हो, एकटीकून बनवणं होते काय एवढे मोठे पापड? हा एकटीच्या बसची गोष्टच नाही बाबा, ते एकटीकून बनवणंच नाही होत. हे आहे त्या दोघी तिघी बाया आहेत ह्या, त्या बनवून देते घरूनच. हा काय पैसे राहते त्याच्या किलवाच्या हिशोबानं आहे वाटते त्याचं, तर मस्त बनवते म्हणे त्या. हा तर त्याच्याचपासून बनवून राहिली. म्हटलं जाऊ गेले बाबा शंभर दोनशे रुपये, हा पण बनवणं होऊन जाते खटखट दूर आपल्या मागचं, आणि आपल्याला बनवताही नाही येत एवढे चांगले.
पाहिजे मग मला बी सांग हा कोण बनवून देते तर मी बनवून पाहिन म्हणतो मग. आणि शेवड्या गिवड्या हे न ते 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 नाही बनवत काय शेवड्या गिवड्या?
बनवून ना शेवड्या बनवा लागते, आलूचे चिप्स बनवा लागते, हा सगळंच बनवायचं आहे आता. एक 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 काम घ्या लागेल आता हाती. हा आता एकाच दिवशी तर सगळं सगळं नाही बनवू शकत आपण, तर थोडं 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 पाहा लागेल आता. हा आता आज तर तसं माझ्या आलूचे चिप्स बनवायची इच्छा होती. हा यायला पाठवले आज सकाळी बाजारात, तर आलू किती महाग होते हा बाजारात. हा होलसेलच्या भावामध्ये पंचवीस रुपये किलो म्हणे. बाप्पा बाप्पा म्हटलं एवढ्या महाग घेणं पुरते काय? म्हटलं बा थोडेसे कमी भेटन तर घेऊन घ्यायचे मग, थोडेसे सस्ते झाले म्हणजे, कारण की आपल्याला पाच दहा पंधरा वीस किलो लागतेच.
हा थांबून द्या मग. आता मला इथं कांद्याचा कट्टा आणायचा होता हो, पण आता अजून भाव अजून कमी होते म्हणते. हा तर त्याच्यानं थांबली आहे, थोडासा भाव कमी झाला का मग घेऊन या आता.
हा नाही तर काय हो, तसंच करा लागते.
अं, बरं चाल मग शांताबाई, येतो मी, थोडंसं काम आहे घरी, यायला थोडंसं बाहेर जात आहे तहसीलमध्ये, तर येतो घरी. मग लागला जोड गव्हाचा तर मग सांग मग मला.
ठीक आहे ना कौसाबाई, फोनच लावतो मग मी तुला.
हो हो शांताबाई, चाल येतो मग मी आता.